माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा आमदारकीसह काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा. अशोक चव्हाणांनी नार्वेकरांची भेट घेतल्याची माहिती. 14 फेब्रुवारीला अशोक चव्हाण भाजपात प्रवेश करण्याची शक्यता. काँग्रेसच्या विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिला. काँग्रेसमध्ये होतो तोपर्यंत प्रामाणिकपणे काम केलं. भाजपमध्ये जाण्याबाबत अद्याप कुठलाही निर्णय नाही. येत्या 2 दिवसात पुढील राजकीय भूमिका स्पष्ट करणार असल्याची चव्हाणांची माहिती. माझ्या कुणाबाबतही तक्रारी नाही. काँग्रेसच्या कोणत्याही आमदारांशी संपर्क साधला नाही. हा वैयक्तिक निर्णय असल्याचं अशोक चव्हाणांचं स्पष्टीकरण. अशोक चव्हाणांना भाजपकडून राज्यसभेवर उमेदवारी दिल्या जाण्याची शक्यता. चव्हाणांना राज्यात मंत्रिपद देण्यास भाजप नेत्यांचा विरोध, यामुळे चव्हाणांना राज्यसभेवर पाठवलं जाणार असल्याची माहिती. अशोक चव्हाणांचा आमदारकीचा राजीनामा स्वीकारला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांची माहिती. काँग्रेसमधले अनेक नेते आमच्या संपर्कात, आगे आगे देखिए होता है क्या, देवेंद्र फडणवीसांचं सूचक वक्तव्य. अशोक चव्हाण भाजपमध्ये आल्यास त्यांचं स्वागत, भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंची प्रतिक्रिया. नाना पटोलेंच्या कार्यशैलीमुळे काँग्रेस पक्ष सोडला, आता अशोक चव्हाणांनी देखील तोच निर्णय घेतला. आशिष देशमुखांचा पटोलेंवर निशाणा. मी मोठा राजकीय भूकंप होईल असं म्हणालो होतो, पण अशोक चव्हाणांच्या राजीनाम्याबाबत आणि त्यांच्या पक्षप्रवेशाबाबत मला माहिती नाही, गिरीश महाजनांचं स्पष्टीकरण. कालपर्यंत सोबत होते, आता भाजपवासी झाले. अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यावर संजय राऊतांची टीका. अशोक चव्हाणांचं आश्चर्य वाटतं, आतापर्यंत मविआच्या जागा वाटपामध्ये सहभागी होत होते, आता भाजपकडून राज्यसभेची त्यांना जागा दिली जाते म्हणून तिकडे जात आहेत, स्वतःचा विचार करताय, पण शेतकऱ्यांचा काय, ठाकरेंचा सवाल. अजित पवारांवर सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले, ते भाजपात गेले, आता आदर्श घोटाळा लावण्यासाठी अशोक चव्हाण भाजपात जात आहेत, उद्धव ठाकरेंची टीका. काँग्रेसमुक्त भारताच्या घोषणा देणाऱ्या भाजपचा आता काँग्रेस व्याप्त भाजप होईल, इतर पक्षातून लोक आणून अबकी बार 400 पारचा नारा दिला जातोय, ठाकरेंची टीका. ज्यांना पक्षानं सर्व काही दिलं ते नेते विचारधारेला सोडून जातात, हे दुर्दैव. आता आम्ही सर्व काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते धर्मांध आणि हुकुमशाहीच्या वृत्तीच्या भाजपला पूर्ण ताकदीनिशी लढून पराभूत करू, नाना पटोलेंचं ट्विट. अशोक चव्हाणांवर सातत्यानं चौकशीचा ससेमिरा लावून त्यांना बदनाम केलं जात होतं. चव्हाणांचा राजीनामा हा शासकीय यंत्रणांच्या दबावामुळे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांची टीका. अशोक चव्हाणांचा राजीनामा ही धक्कादायक बाब, केंद्रीय नेतृत्वानं वेळीच लक्ष द्यायला हवं होतं, काँग्रेसचे आमदार भाई जगताप यांची एबीपी माझाशी बोलताना प्रतिक्रिया. भाजप शिवसेनेत मोठ्या प्रमाणात लोक येत आहेत, भविष्यात भाजप आणि शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी दिसेल, रामदास कदम यांचे वक्तव्य.
वरिष्ठ नेत्यांमध्ये समन्वय साधण्यासाठी आमच्याकडे ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्स सारख्या संघटना नाहीत, पण येणाऱ्या लोकसभेत जनता भाजपला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, काँग्रेस प्रवक्ते अतुल लोंढेंचं ट्विट. काँग्रेस पक्षानं चव्हाणांना सर्व काही पदं दिली, कमी वयात मुख्यमंत्रीपद दिलं तरी ते पक्ष का सोडून गेले अनाकलनीय, विलास मुत्तेमवारांचं वक्तव्य. अशोक चव्हाणांनी आमदारकीचा राजीनामा दिला तरी काहीही फरक पडत नाही, सुषमा अंधारेंचं वक्तव्य. अशोक चव्हाण हे चांगलं व्यवस्थापन करणारे नेते, त्यांच्या राजीनाम्याची बातमी आमच्यासाठी धक्कादायक, नितीन राऊतांची प्रतिक्रिया. काँग्रेसच्या नेत्यांनी पक्ष सोडून जाण्याची ही पहिली वेळ नाही, याआधी इंडिया शायनिंगच्या वेळी देखील अनेक लोक गेले, जे राहिले ते जिद्दीनं लढले, त्यावेळी काँग्रेसचं सरकार आलं, असंच यावेळी देखील होईल, सुशीलकुमार शिंदेंना विश्वास. भाजपनं ईडीची भीती दाखवल्यानं अशोक चव्हाणांचा राजीनामा, वारंवार छापा आणि दबाव टाकून त्यांना ब्लॅकमेल केलं जाते, काँग्रेस आमदार प्रणिती शिंदेंचा आरोप. मी यापूर्वी देखील सांगितलं, अनेक जण पक्ष सोडतील पण भाजपला याचा फायदा होणार नाही, इतकं अस्थिर सरकार कधीही राज्यात नव्हतं, प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्य. अशोक चव्हाणांसह काँग्रेसचे 10 ते 15 आमदार आमच्या संपर्कात, आमदार रवी राणा यांचा मोठा दावा. पुढील 8 दिवसात मोठा स्फोट होईल, काँग्रेस संपुष्टात येईल, शिवसेना आमदार संतोष बांगर यांचं मोठं भाकीत. विधान परिषदेचे माजी आमदार अमर राजूरकरांचा देखील राजीनामा, अमर राजूरकर अशोक चव्हाणांचे निकटवर्ती असल्याची माहिती. भाजपचं ऑपरेशन लोटस, अशोक चव्हाणांसोबत काँग्रेसचे काही बडे नेते भाजपच्या संपर्कात, सूत्रांची माहिती. अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यानंतर राज्यसभेचीही गणितं बदलणार, भाजप राज्यसभेला चौथा उमेदवार देण्याच्या तयारीत. अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यानंतर काँग्रेसमधील थोरांच्या नेत्यांच्या बैठका, बाळासाहेब थोरात पृथ्वीराज चव्हाणांच्या भेटीला, भेटीत अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्याबाबत चर्चा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.